आपल्या इथे आपण म्हणतो की स्वच्छताविषयी खूप काही बोललं जातं की भुसावळमध्ये स्वच्छता, तर मी नेहमी सांगत असते, आमचं बऱ्याच वेळा सावकारे साहेबांशी बोलणं होत असते, तर एक जो विषय आहे जो मी ॲज अ गृहमंत्री त्यांच्याकडे नेहमी मांडत असते, तो म्हणजे भुसावळ शहराच्या ज्या गटारी आहेत तो अंडरग्राऊंड ड्रेनेज करणे. तर ज्यावेळीस मला नगराध्यक्ष पदाची संधी म्हणजे माझी उमेदवारी जाहीर झाली, त्यावेळी साहेबांनी सांगितलं की तो प्रस्ताव देखील त्यांनी टाकलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा करून तो नक्कीच त्याच्या पॉझिटिव्ह आपल्याला रिझल्ट मिळणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये भुसावळ शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टम होणार आहे आणि त्याच्या माध्यमातून स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तो 50% सॉल्व्ह होणार आहे. स्वच्छता विषय, त्याच्या व्यतिरिक्त आरोग्याचा प्रश्न तिथून सॉल्व्ह होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही दोघंही बरीचशी अशी गोष्ट आहे आरोग्याला, जे मी तुम्हाला म्हटलं, आपल्या भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेचा दवाखाना आहे, आपल्या भुसावळ शहराला लागूनच ग्रामीण रुग्णालय आहे ज्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेला आहे आणि जळगावमध्ये मेडिकल कॉलेज मला वाटतं ओपन होणार आहे. तर सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्या भुसावळ नगरपालिकेमध्ये जर काही प्रॉब्लेम असले, म्हणजे जे काही टेक्निकल इश्यूज आहे किंवा जे काही वर्करची म्हणजे जे काही लेबरची प्रॉब्लेम्स आहे, तो नक्कीच या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तालुका क्रीडा संकुलन साहेबांच्या पुढाकाराने इथे झालेलं आहे आणि रक्षाताई क्रीडा मंत्री आहे, तर रक्षाताईंच्या माध्यमातून देखील आपल्या भुसावळमध्ये एक क्रीडा संकुल तयार होणार आहे. आणि मी स्वतः, आम्ही दोघंही नाट्यप्रेमी आहेत, कलाप्रेमी आहेत. आमच्या मंडळाच्या माध्यमातून वेगवेगळे सांस्कृतिक सामाजिक उपक्रम आम्ही घेत असतो. तर आणि आमच्या भुसावळचं सांस्कृतिक वारसा आहे, बऱ्याचशा लोकांनी आम्हाला मागणी केलेली होती की एक नाट्यगृह असावे. तर या सगळ्या गोष्टी जर करायच्या म्हटल्या तर भुसावळ शहरामध्ये प्रॉपर जागा नाही आहे, त्या सगळ्या जागा नगरपालिकेच्या हद्दीतून बाहेर आहे आणि नगरपालिका हद्दीतून बाहेर म्हणजे आज भुसावळ इतकं वाढलेलं आहे की म्हणजे हा जो भाग जिथे आपण इथे सभा घेतोय तो सुद्धा नगरपालिकेच्या हद्दीत येतो, पण याचा जो पुढचा भाग आहे तिथे किंवा आजूबाजूचा जो भाग आहे जिथे मतदार नगरपालिकेचे आहे, पण तिथे जे नागरिक सुविधा पुरवण्यासाठी भरपूर असे अडीअडचणी जाणवतात. तर या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी भुसावळ शहराची हद्दवाढ ही होणेच गरजेचं आहे. तर यासाठी बऱ्याच वेळेला मी न्यूजपेपरमध्ये वाचते की हद्दवाढचा प्रस्ताव नगरपालिकाकडनं टाकण्यात आलेला आहे, पण तो नेमका कुठे अडकला तो मला माहीत नाही. पण जर मला नगराध्यक्षपदाची संधी मिळाली तर नक्कीच या संदर्भात म्हणजे भुसावळ हद्दवाढीचा जो प्रस्ताव आहे त्याबद्दल काम करायचा मी माझा मानस आहे. आणि यासाठी जो पाठपुरावा लागणार आहे त्याचे मी सावकारे साहेब म्हणजे आज मंत्री साहेब त्यांना मी म्हणजे आज आपलं भुसावळचं प्रतिनिधित्व करणारे मंत्री साहेब आहेत आणि आपले मुख्यमंत्री साहेब असो किंवा गिरीश भाऊ असो, आमच्या रक्षाताई असो, हे सगळेही आपल्याला मदत करतीलच. पण मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की हद्दवाढ झाली तर भुसावळचा विकासात करण्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट महत्वाचं ठरेल जर हद्दवाढ झाली तर. तर हा जो पाठपुरावा आहे तो मी एक नगराध्यक्ष म्हणून सावकारे साहेबांकडे करायचा विचार केलेला आहे. तर सर मी तुम्हाला विचार सांगू इच्छिते की नगराध्यक्ष म्हणून मी पाठपुरावा नक्की करेल, पण जर तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स नाही दिला तर बायको म्हणून पाठपुरावा करावा लागेल आणि बायकोनी पाठपुरावा करायला कोणालाच परवडत नाही. तर सर प्लीज याच्यावर आपण लक्ष द्यावे.